लय खराब आहे, कोणी नाही.
का रे?
असं.
छान नाही वाटत इथं तुला?
बिलकुल नाही.
अरे, किती चांगलं आहे, चिखल माती असलं बघायला भेटतं का आपल्याला?
ओलावाल्यांनी तर बिलकुलच नाही यायचं इथं. ओलाने तर बिलकुलच नाही यायचं.
काय केलं ओलावाल्याने तुम्हाला?
भांडणं केलं आम्ही.
काय एक्स्ट्रा पैसे घेतले?
मग.
113 रुपये म्हणला आणि किती रुपये घेतले?
150.
150 ना. ओलावाल्याकडे नाही यायचं आता.
We want.
ओलावाल्याने फसवलं अहो आम्हाला आज. स्वराज, माघारी जायचं.
आहे, हे बघ ना, हे बघ.
ओला.
1, 2, 3, स्टार्ट, बोला.
मी व्हिडिओ काढतो.
फोटो घे ना व्हिडिओ मध्ये मग, छान मस्त पैकी बघ ना.
अधिक माऊ.
ती माऊ ओला.
माऊ बघा हो. आता काहीतरी बोला, बोला, बोला.
जेवण लय छान होत. महिला महिला कुठं आलतो आपण? घे आमचा महिला कुठं आलतो?
मोईला आलो होतो आपण घराच्या पूजेला.
हा, घराच्या पूजेला आलतो महिला.
भाग्यश्रीताईच्या घराची पूजा छान झाली.
नाही, मध्ये कुठं आलो?
जेवण पण छान होतं. मोईमध्ये आलोय आम्ही.
मी मध्ये.
कोणत्या वस्तीला आलो?
नाही, बादल वस्तीला आलो.
बादल वस्तीला आलो. बादल करणार आहे. आम्ही आता ओला बुक करतोय, तर ते आरुषीचा की ना हसते.
ही आहे आरुषी.
ही आहे आरुषी.
ही आहे आरुषी, मी आहे.
मी आहे अनुष्का.
हा, आणि ती म्हणे मी आहे आरुषी. बाळा, तू म्हणायचं, मी आहे आरुषी.
तू म्हणा आरुषी.
अरे.
पळत पळतोय नुसता गाड्या.
अजून तुम्हाला
बाय. आरुषी, चल, तुझा व्हिडिओ घेते, चल चल. चलतानी किती छान आहे बघ, झाड बिड मस्त आहेत. पाय भरू नको, पाय भरू नको चिखलात, नीट चला. किती भारी वाटतंय ना इकडं?
नाही.
नाही वाटत बघ किती हिरवं हिरवं.
बिलकुल नाही.
कडेन चला, गाड्या येतात.
लय घाण जागा आहे, कुणीच नाही यायचं.
कारण पळू नको, पळू नको. लय छान एरिया आहे, मस्त वातावरण आहे, शांत. आमच्या मैत्रिणीची ना घराची पूजा होती. घर काय नाही दाखवू शकलो, पाहुणे रावळे होते म्हणून.
अरे, ते कोणत्या दुसऱ्या साईडने आले ते.
हा, मागून बी येतात त्यांच्याकडे जाऊन. चला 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 चला, नीट चला. स्वराज, पुढं चिखल आहे बाळा, नीट चल. छान पूजा झाली, मस्त जेवण झालं. जेवणामध्ये लय भारी मेनू होता, लय भारी दिसते. आरुषी, कवा यायची व्हिडिओ काढायला? या ये ये.
व्हिडिओ काढायचा आहे छान पैकी. चल, जेवली ना तू? पोट भरलं? लयच वेलन, लयच भोपळ्याचे आणि ह्याचे आणि कसले कसले झाड आहेत. होय. हे कसले कसले पानं आलेत बघितलं का ह्याचे? अरे अरे नाही, पप्पाला दाखवाय हो, तू पळू नको. पण त्याच रोडला निघतो ना, चल मेन रोडलाच निघतो, चल. अरे मेन रोडलाच निघतो, तू पळू नको, लय पाय घसरत बाळा. हो कसला चिखल आहे हो, पडलं ना अख्खा चिखलाने हे होईल. पोरांचीच कमाल आहे आहो चलायची पण. पावसाने पान लाल मातीने असं काळी माती मिक्स झाल्या. स्वराज बघ, स्वराज कसा मेन रोडला गाड्याकडे गेला. कशाला गेलता तिकडे मेन रोडला गाड्याकडे?
मेन रोडला
नीट चालला. चला आता ओला बुक करायचं आपल्याला.
मेनच आहे.
इथंच थांबा आता एक कडीला, ती माव बुक करते. थांबा, ए जाऊ नको इकडे ये, नको तिकडे झाडात. इथं ये, इथं इथं ये, इथं ये, ओके इथे. हा, चला तिकडे नको आरुषी, इकडे ये बाळा.
शुभांगी सारखं बरोबर तुकडा आहे ना.
हा पण कोर भरून जास्त मला वाटतंय आव. हा का नाही, तेवढंच आहे.
अरे नको रे तिकडे, अरे इकडे थांब.
आमचा घे ना, आमचा घे ना, इकडे घे ना.
ए नको रे दादा, इकडे मुंगी जाते लाल लाल.
पण नाही शुभांगी
आई तिकडे नको थांबू, मुंगी येते.
मला काय वाटतं,
माझ्या अंगावरती मुंगी आली.
अरे इकडे बघ.
दिसतात का आम्ही?
नाही.
चांगलं दिसतात.
नाही, बिलकुल नाही.
आरुषी.
दिसणार. जा तिकडे.
फोटो काढतो दादा, व्हिडिओ घेतोय. तो ते पळायला लागले. ए, नको जाऊ स्वराज. चिखलात पाय घसरतोय, जाऊ नको.
ते गेलं.
बस बस, चिखलात जाऊ नको, इकडे ये स्वराज. हो का आरुषी आली, आरुषी आली. रेस लावा दोघाची, रेस लावा, रेस लावा दोघाची. हा या या, कोण जिंकतंय बघू. हा 1 2 3 स्टार्ट. हा या.
आरुषी पण.
आरुषी बी जिंकली आणि स्वराज बी जिंकली.
आता माझी.
हा, जा तिघा बरं, तिघा. चप्पल नको काढू.
अरे सँडल नीट घाल.
ओय थांब. श्लोक जा तिकडून नेले.
किती मजा आली ना. आई बरं यायचं नाही, बोलाय बरं वाटतं तसं. हा
काय ना, जा जा.
काय तू
पप्पाला रेकॉर्डिंग.
रेकॉर्डिंग.
अरे काय नाही आई मध्ये आई.
ए,
इकडं खट्याकडे येऊ नका, खट्याकडे येऊ नका इकडं. ऊन पडलंय चांगलं आता. मग लय आभाळ आलते, ऊन पडलंय चांगलं.
असं असल्या म्हणून हे उड्या मारते त्या. हे असल्या ह्याला भारी असते.
आता मी स्टार्ट बोलणार.
आई, लयच भारी.
ए, तुला येल्लो नंबर वाली गाडी पाहिजे होती ना हे.